खरं तर उद्या देशाचा स्वातंत्र्य दिवस साजरा होतोय, त्या अनुषंगाने भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पुन्हा एकदा हर घर तिरंगा मोहीम राबवली. त्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर पिंपरी चिंचवड शहरात मोठ्या प्रमाणात त्याला प्रतिसाद पाहायला मिळतोय. पिंपरी चिंचवड शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज चौदा ऑगस्ट रोजी पिंपळे सौदागर परिसरापासून तिरंगा वाटप जे आहे ते सुरू झालंय. हजारोच्या संख्येने शहरवासियांना जे आहे तिरंगा वाटप करण्यात येणार आहे. आपण पाहतोय भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष शत्रुघ्न बापू काटे यांच्या नेतृत्वाखाली हा उपक्रम चालू आहे. त्यांच्याकडनं जाणून घेऊया कशा पद्धतीने ही हर घर तिरंगाची मोहीम त्यांच्या माध्यमातून राबवली जाते. बापू, उद्या देशाचा स्वातंत्र्य दिवस आहे, त्या अनुषंगाने एक दिवस आधीच आपण शहरातील नागरिकांना तिरंगाचं वाटप करतोय. नेमकं काय उपक्रम आहे, काय बद्दल माहिती?
आपण पाहिलं असेल की दरवर्षीप्रमाणे आपला स्वातंत्र्य दिवस या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदीजी यांनी जे आवाहन केलं होतं दोन हजार चौदा पासून, त्याच धर्तीवरती आपण पिंपरी चिंचवड शहरामध्ये पण हर घर तिरंगा अभियान एवढ्या मोठ्या प्रमाणावरती राबवतोय. त्याचा उत्साह तुमच्या तुम्ही पाहिलं असेल सगळ्या नागरिकांमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावरती आहे आणि मला वाटतं की या देशाबद्दलचं प्रेम हे व्यक्त करण्याची एक चांगली भावना आहे. त्याच्यामुळे हर घर तिरंगामध्ये आज आम्ही पिंपळे सौदागरमधून किमान वीस हजारावर घरावरती ध्वज लावतील अशा पद्धतीचा प्रयत्न आम्ही सगळेजण करतो.
कशा पद्धतीचं आजचं नियोजन आपण पाहतो, हजारोच्या संख्येने नागरिक या ठिकाणी आलेले आहेत. आज तिरंगा हातात आहे, तिरंगाचं रिंगण देखील केलेलं आहे, काय नेमकं सांगायला?
उत्स्फूर्तपणे खरे तरी नागरिक सगळे आलेत आणि आपण पाहिलं असेल की या देशावरचं प्रेम उद्या होणारा स्वातंत्र्य दिवस आज एवढ्या मोठ्या उत्साहात या ठिकाणी आज होतोय, त्यामुळं उद्याचा दिवस खूप आनंदाचा असेल. आणि आज पाहिले की आमच्या येथील नागरिकांनी हातामध्ये ध्वज घेऊन आज एक संदेश देतो लोकांना की उद्याचा दिवस आपण स्वातंत्र्याचा दिवस आहे. अनेक महापुरुषांनी आपल्या प्राणाची आहुती देऊन खरं तर हा दिवस आपल्या सगळ्यांना दाखवलेला आहे. त्यांना त्यांच्या विचारांना स्मृतीस विनम्र अभिवादन करून खरं तर आजचा हा चौदा ऑगस्ट दिवस आम्ही साजरा करतोय आणि उद्या ना स्वातंत्र्य दिवस आम्ही एवढ्याच मोठ्या उत्सवामध्ये साजरा करणार आहे.
खरं तर आज कामाचा दिवस असतो सगळ्यांचा, मात्र जेव्हा त्यांना कळालं की तुमच्या मार्फत या ठिकाणी ध्वज जे आहेत ते वाटले जातात, ते तिरंगा वाटला जातोय, कामं सोडून सगळे आपल्या देशासाठी आज या ठिकाणी आलेले आहेत, कशा पद्धतीचं वातावरण आहे या ठिकाणी?
ध्वज वाटप ही संकल्पना असा विषय नाहीये, याच्यामधनेच कळतं की नागरिकांचं आपल्या देशावरचं प्रेम खूप चांगलं आहे. एवढ्या उत्स्फूर्तपणे नागरिक इथे येतोय आणि तो ध्वज घेण्यासाठी येतोय, कारण त्याला आपल्या देशाविषयी आपल्या देशाचा एक प्रेम आहे देशाप्रती आणि तो प्रेमाची एक आपुलकी म्हणून आणि देशप्रेम व्यक्त करण्याची भावना म्हणून तिरंगा ध्वज घेण्यासाठी इथं प्रत्येक नागरिक इथं उपस्थित राहतो.